नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार सोयाबीनचा भाव सहा हजार पार? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार सोयाबीनचा भाव सहा हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आणि हा सवाल माझ्याही मनातला. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार सोयाबीनचा भाव सहा हजार पार? ह्या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार सोयाबीनचा भाव सहा हजार पार? ह्या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम भविष्यात देशांतर्गत बाजारात कशा पद्धतीने होणार आणि या परिणामामुळे अखेर देशांतर्गत बाजारात ती वेळ कधी येणार की ज्यावेळी सोयाबीनचा भाव हा शंभर टक्के या ठिकाणी सहा हजार पार होणार. हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत या प्रत्येक प्रश्नाचा आज उत्तर समजावून सांगतो, ज्याच्यामुळे तुमच्या लक्षात येईल की आपल्या सहा हजाराचा भाव मिळण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार आहे आणि हे जे विश्लेषण यामुळे आपल्याला विक्री कधी करायची हे सुद्धा समजून येईल. तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये भाव पातळी चार हजार तीनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान आहे.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो बाजारभाव आहे तो सीबॉटवरती साडे दहा डॉलर प्रतिबुशेल्सच्या आसपास आहे. सुरुवातीला आंतरराष्ट्रीय परिदृश्य बघूया. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला सीबॉटवरती बाजारभाव साडे दहा डॉलर प्रतिबुशेल्सच्या आसपास आहे. पश्चिम आशियामध्ये संघर्ष जो सुरू आहे त्याच्यामुळे कच्च्या तेलाचे भाव भविष्यात वाढणार आहेत आणि याच्यामुळं काय होणार, खाद्यतेलाचे भावसुद्धा सुधारायला मदत होईल. त्याचबरोबर मित्रांनो, अमेरिकेतील उत्पादन काही अंशानं घटण्याची शक्यता, जे की अपेक्षित उत्पादनातील वाढ होती त्याच्यात काही प्रमाणात घट होण्याच्या शक्यतेमुळे सुद्धा सीबॉटवरती भाव सुधारण्याची शक्यता दिसायला लागली. आता याचबरोबर जर आपण बघितलं तर बाजारभाव याच्यामुळे सुधारणा, दिवाळीपर्यंत बाजारभाव अकरा डॉलर प्रति बुशेल्स पार आणि अनुकूल परिस्थितीत आपल्याला डिसेंबर महिन्यात बाजारभाव पातळी ही बारा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत जाताना दिसू शकते. जर या घडामोडींचा विचार केला तर याच्यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात शंभर टक्के सुधारणा दिसणार. पण एक महत्त्वाचा प्रश्न काय की अखेर कधी होणार सोयाबीनचा भाव सहा हजार पार, या प्रश्नाचं उत्तर घेऊयात. आता ही जी सकारात्मक गोष्ट याच्यामुळं बाजारभावात दोन तीनशेची तेजी येईल, बाजारभाव पाच हजार जाईल. पण आपला प्रश्न आहे बाजारभाव सहा हजार होण्यासाठी आणखीन किती वाट आपल्याला पाहावी लागणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपण आंतरराष्ट्रीय परिदृश्य बघितलं. आता बघा देशांतर्गत बाजारातील परिदृश्य. तर देशांतर्गत बाजारामध्ये फक्त एकच सकारात्मक बाब आहे की जी बाजारभावाला आधार देऊ शकते, ती म्हणजे पंधरा ऑक्टोबरनंतर सरकारची सुरू होणारी सोयाबीन खरेदी. सरकारची सोयाबीन खरेदी सुरू झाल्यानंतर बाजारभावाला एक तेजी प्रदान होण्यात मदत होईल आणि बाजारभाव कुठंतरी आपल्याला दोनशे ते तीनशेने वधारून पंधरा ऑक्टोबर नंतर पाच हजार पार जाताना दिसणार आहे. परंतु आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत घडामोडींचा विचार केला तर दिवाळीपर्यंत बाजारभाव पाच हजार पार जाणार, परंतु तो सहा हजार पार जाण्याची सध्या शक्यता दिवाळीपर्यंत अजिबात नाही. दिवाळीनंतरचा विचार केला तर आपल्याला डिसेंबर महिन्यापर्यंत ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशातील सोयाबीनच्या पेरणीची आकडेवारी प्राप्त होईल. तिथं पेरणी कशी होती ते बघावं लागेल. तिथं पेरणी घटली तर काही प्रमाणात आणखी तेजी बाजारभावाला प्राप्त होईल आणि त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाचे जे भाव वाढायले तर त्याच्यामुळं आपल्याला बायोडिझेलचा वापर वाढताना दिसू शकतो. बायोडिझेलचा वापर वाढला तर सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात सुरू होऊ शकते, याचा सकारात्मक परिणाम सोयाबीनच्या भावावरती दिसू शकतो. म्हणजे खूप चांगल्या परिस्थितीत आपल्याला डिसेंबर महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत बाजारभाव साडेपाच हजार होताना दिसतील, पण दोन हजार चोवीसच्या अखेरीपर्यंत बाजारभाव काय मला वाटत नाही साडेपाच हजाराच्या वर जातील, म्हणजे सहा हजार पार होण्याची शक्यता अजिबात नाही.
म्हणजे सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो सहा हजार पार होण्यासाठी आपल्याला कमीत कमी दोन हजार पंचवीसचा विचार करावा लागेल, वाट बघावी लागेल. दोन हजार चोवीसमध्ये बाजारभाव सहा हजार पार जाण्याची अजिबात शक्यता नाही. तर मग आता विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा एवढाच सल्ला आहे की बाजारभाव वाढेल अथवा नाही हे जरी भविष्याच्या गर्भात असलं तरी देखील आपण प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्याने सोयाबीनची विक्री केली तर आपला फायदा होईल, एकदाच विक्री न करता. मला वाटतं ही माहिती समर्पक जी होती ती आपणास आवडली आवडली असेल तर नक्की लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.